मित्र हो ज्या माणसानी मला सदैव अशा एका दुग्धात ठेवलं की तेजस्विना बधी तर मस्तू म्हणजे काय तुला पाहायचंय ना म्हणजे माझ्याकडे पहा असं जो खुणवीत राहिला अशा एका माणसाचं स्तोत्र गाण्यासाठी मी आज इथे उभा आहे हे मी माझं भाग्य समज सावरकरांच्यावर जी बोला असं सांगणं म्हणजे एखाद्या माणसाला उभं करून सांगायचं की सूर्य या विषयावर बोल काय कर्म बोलणार पहाटेच्या सूर्याबद्दल बोलावं नववर्णाच्या सूर्याबद्दल बोलावं दुपारच्या तळपत्या सूर्याबद्दल बोलावं का, सूर्या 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 का संध्याकाळी अस्ताला जाण्याबद्दल सूर्याबद्दल बोलावं आणि हे बोलणं इतकी आपल्याला प्रतिभा आहे की नाही याची शंका मनात असताना बोलावं म्हणजे त्याची जी अवघड अवस्था होईल तशी माझी झालेली आहे असंख्य सावरकरांची दर्शनं डोळ्यापुढे सावरकरांच्याबद्दल बोलायचं म्हटल्यानंतर येतात पण माझ्यासारख्या शब्द किंकराला सावरकरांचं सगळ्यात मोठं दर्शन नेहमी कुठलं वाटत असेल तर महाकवी सावरकर यांचं सावरकर म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यापुढे राजकारण धुरंधर त्यागी अशा प्रकारचा वीर पुरुष उभा राहतो परंतु या वीर पुरुषाची आतली जी घडण महाकवीची होती ती पाहिली म्हणजे बाकीची त्याची वीरत्वाची जी कृत्यं आहेत त्याच्या गंगोत्रीकडे गेल्यासारखं आपल्याला वाटतं त्याचा उगम आपल्याला सापडतो सावरकरांनी क्रांतीच्या मशाली हातात घेऊन जीवनभर प्रवास केला याच्या शंकाच नाही परंतु ती क्रांतीची मशाल किंवा तो बॉम्ब हे त्याचं शेवटचं स्वरूप होतं त्यांच्याकडे सगळ्यात जर अत्यंत तेजस्वी अशा प्रकारचं शस्त्र कुठलं असेल तर चैतन्याने न्हावून निघालेले शब्द हे त्यांचं शस्त्र होतं आणि शब्द हे शस्त्र असं आहे की ते ज्या वेळेला अशा प्रकारचा सिद्ध पुरुष उच्चारतो त्यावेळी त्या शब्दाचा मंत्र होत असतो पण ज्या वेळेला क्रांतिकारक सावरकरांच्या सारखा मनुष्य राष्ट्र हा शब्द उच्चारतो त्यावेळेला सावरकर एक तत्वज्ञान तत्वज्ञान आपल्या पुढे उजळून दाखवत असतात मला नेहमी असं वाटतं की आपण प्रार्थना करत असतो वेदातल्या प्रार्थना तेजस्विनावध हित मस्तू तेजस्विनावध अर्थ कळत नाही तरी प्रार्थना करतच असतो परंतु तेजस्विनावध हित ही प्रार्थना समजा जर ऐकली गेली तर मनुष्य कसा तयार होईल त्याचं जर दर्शन पाहिजे असेल तर ते सावरकरांच्या मध्ये माणसाला घडलं तेजस्वी या पलीकडे दुसरं कसले वर्णन त्याला लागू पडणार नाही अशा प्रकारचं निखर तेजाने चमकणार हे दर्शन आणि हे दर्शन कुठल्याही भाबडेपणाने मी म्हणत नाही दर्शना शब्द मी वापरत नाही याच कारण या सगळ्या भाबडेपणाचा आयुष्यभर त्यांनी विरोध केला असा हा विज्ञान महर्षी होता त्यांनी जी क्रांती केली ती नुसती पिस्तुलाची नव्हे तर वैचारिक क्रांती केली आणि खरा विज्ञाननिष्ठ मानवतावाद हा सावरकरांनी प्रचारात आणला नुसतं घळघळ करून अरे अरे अगं अगं बाय ग काय झालं ग हे करण्यामध्ये मानवतावाद आहे असं मला वाटत नाही तो विज्ञाननिष्ठ ज्यावेळेला असतो त्यावेळेला तो मानवतावाद कृतीप्रवण होतो असा कृतीप्रवण मानवतावाद सावरकरांनी आचरणात आणला आपल्याला सांगितला त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की सगळ्या भाबडेपणाच्या विरुद्ध लिहिताना विज्ञानाचे जे प्रत्यक्षनिष्ठ आणि प्रयोगसिद्ध नियम आज मनुष्य जाती ज्ञात झालेले आहेत तोच आमचा खरा सनातन धर्म आहे अलीकडे आपण ऐकतो नवीनच बातमी लागल्यासारखं आपल्याला सांगण्यात येतं की आपण लवकरच एकविसाव्या शतकात जाणार आहोत अय्या खरंच का असे एक मुलगी म्हणाली आहे सावरकरांनी कधीच हे सांगून ठेवलं होतं की अद्य यावत व्हा हे चाळीस पन्नास वर्षापूर्वी त्यांनी घोष केलेला होता विज्ञाननिष्ठ जगात गेल्याशिवाय तुम्हाला किंमत राहणार नाही असं दोन्ही हात वर करून ऊर्ध्वभाव विरोम्यश्च नसते असं सांगितलेलं आहे वर्णन असं सावरकर सांगत आलेले होते अरे दोन शब्दात दोन संस्कृती याच्यामध्ये त्यांनी म्हटलं कसल्या श्रुती श्रुती पुराण सांगता अद्ययावत यावं आजचं काय असेल ते मला सांगा एकविसाव्या शतक लागण्याला शंभर वर्ष अवकाश होती त्यावेळेला यांनी सांगितलेलं आहे की पहा आपण कुठल्या युगात प्रवेश केलेला आहे बुद्धीला शरं जा बुद्धिनिष्ठ व्हाय सदैव सावरकर सांगत आलेले होते आणि अशा माणसावरती आपण क्षुद्र जातीयतावादाचा आरोप केला हे आपल्या बुद्धीचं लक्ष म्हणजे जो मनुष्य इतका बुद्धिनिष्ठ की मी मेल्यानंतर माझं शव दाहिनी झोपून द्या असं सांगणारा त्याच्यावरती कुठलेही धर्माचे संस्कार मंत्रतंत्र जादूटोणा पिंडदान माती दगड अशा प्रकारचं काही करू नका हे म्हणणारा आम्ही कम्युनल म्हणून बाजूला टाकला आणि मी मेल्यानंतर माझी राग गंगेत टाका यमुनेत टाका थोडी जमली तर मुळामुठेत टाका माती दगड टाका हे सांगणारे लोक हे आम्ही सेक्युलर समजलो मला हे राग टाकण्या आठवतं अभद्र आहे सांगू नये पण विनोदी लेखक क्षमा करा असलं काही सांगितलं शा बरं वाटत हा काय प्रकार आहे मला कळत नाही सावरकरांनी जावेळेला मादेश विद्युत दाहिनी जो का तो शब्द सुद्धा त्यांचाच आहे विद्युत दाहिना सुंदर शब्द काढला त्यांनी एका अत्यंत करुण अशा प्रकारचं कार्य करायला लागणाऱ्या यंत्राला मी एकदा असा पुण्याला येत होतो गाडीतून येतो तो तर ठाण्यापाशी आलो तिथे आल्याबरोबर पोलीस इकडून अडवतोय तिकडे जायचं नाही तिकडे जायचं नाही तिकडे जायचो इकडे ह्या रस्त्यात रस्त्यांद म्हणाल का आहे काय मला काय कळे ना ते म्हणाले इथून उद्या रक्षेचे कलश जाणार आहेत कोणीतरी चचलं होतं त्याचे कलश जाणार आहे म्हणाले रक्षेचे म्हण उद्या जाणार पण आता काय आम्हाला कशाला चळत आहे नाही म्हणाले त्याची आमची रिहर्सल चाललेली मी नाटकवालाच असल्यामुळे विचारलं की रिहर्सलला रक्षा करून घ्यायला कोण उभा राहणार आहे <laughs> पोलीसनी जो मला सज्जर दम भरला मला म्हणाला असला चावटपणा करू नका म्हटलं मी नाही चावटपणा करत तो मेलेला मनुष्य आहे त्याच्या मृतदेहाशी तुम्ही चावटपणा करताय सगळेला तो जर जा राखेतून जागा झाला तर तमाशा बंद करा असं सांगेल असे तमाशे करणारे लोक आपण सेक्युलर समजल आम्ही सदैव घरच्या म्हातारीलाच का सावरकरांनी ज्या ज्या वेळेला धर्मनिष्ठ अशा प्रकारच्या लोकांची धर्मनिष्ठ म्हणणं अशा धर्मांध लोकांच्यावरती टीका केली त्यावेळी त्यांनी सर्व धर्मांच्या धर्मांधतेवर टीका केली हा त्यांचा अपराध ते सेक्युलर कधी ठरले असते की त्यांनी जर फक्त हिंदूंना नावं ठेवली असती आणि सगळं काही छान आहे म्हटलं असतं तर ते सेक्युलर ठरले हा <laughs> <था। laughs> विज्ञाननिष्ठेला मानवणारा विचार नाही आहे गरम पाणी हे गरम पाणी मग हिंदू पित असो का मुसलमान पित असो त्याला सांगणारच पाहिजे विज्ञाननिष्ठ म्हणून सांगणार आहे गरम आहे तुझं तोंड बाजेल इतक्या सहजतेने त्यांनी सगळ्या धर्मातला जो काही धर्मांधता आहे ही आपल्याला दाखवून दिली तुम्ही गायीला पवित्र मानता वगैरे वगैरे हे चूक आहे तो एक उपयुक्त पशय आहे माझी गाय शत्रूला दूध देत असेल तर तिला मी कापून काढेन असं म्हणणारा हा मनुष्य पण त्याबरोबरच हिंदूंना गाय पवित्र आहे म्हणून त्यांना खिजवण्यासाठी जर दुसरा कोणी त्याच्या देवळाच्या दारामध्ये गाय मारायला लागला तर ती अन्यायाने मारलेली गाय म्हणून त्याचं पारिपत्य केलं पाहिजे हा विज्ञाननिष्ठ विचार सुद्धा सावरकर आम्हाला आम्ही नेहमी एकाच गोष्टीसाठी तरकतो की टीका करायला उभं राहिल्यानंतर दुसऱ्या धर्मामध्ये जी वैगुण्य आहेत ती शास्त्रीय पद्धतीने सांगायला आम्ही का घाबरतो माझा अजून अजूनपर्यंत जर आपण विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन ठेवलेला असेल तर कुठल्याही धर्मामध्ये जे अवैज्ञानिक आहे ते आपल्याला जोडायला काहीच अर्थ नाही काहीच हरकत नाही स्वर्ग नरक वगैरे कल्पनांची तर सावरकरांनी इतकी सुंदर चेष्टा केलेली आहे की या महाकवीच्या उपरोधाला त्या ठिकाणी इतकी प्रचंड धार आलेली आहे आपल्याला सगळ्यांना तसं बघायला गेलं तर आपण जाऊन सुद्धा मनाने परलोक असतो तिथे आपली जागा बरोबर मिळते की नाही याची आम्हाला चिंता जास्त आहे रोज एका बसमध्ये तुला मिळत नाही जागा तिथे नीट काय होईल याचा काही विचार कर तिथली मिळेल आणि हेच सरकार चालू राहिलं तर मृतांच्या संख्येला काही कमी राहणार नाही वाटते ते दुष्काळात मरतील भरपूर जागा मिळेल तुला इथेसुद्धा पण त्याचा विचार नाही स्वर्गात काय होईल आम्ही सतत परलोक वाचित अशा वेळेला इहलोकातच तुम्हाला काय साधायचं ते साधा इथेच थि, चांगलं करायचं तर तुमच्याच हातात आहे कुठलाही देव तुमच्या मदतीला येणार नाही ना आहे शंभर वेळा जरी तुम्ही प्रसाद त्याचा लावला तरी त्याच्याकडून घेतला तरी त्याचा काहीही उपयोग होणार नाही आहे हे सांगणारे सावरकर होते आणि इतक्या जोरात सांगितलं की ते विज्ञाननिष्ठ दृष्टिकोनातून सांगितल्यामुळे त्यांचे अनुयायी म्हणवणाऱ्यांना सुद्धा सावरकर पचवणं जड गेलं अखंड सावरकर स्वीकारणं ही चेष्टा नाही आहे हे अंधतेनी व्रत घेतलेलं नाही आहे असं जेव्हा सावरकर म्हणतात त्यावेळेस सावरकर स्वीकारणं हे व्रत सुद्धा अंधतेने घेणं इतकं सोपं नाहीये त्यासाठी अनेक आपल्या भाबड्या अशा कल्पनांचा त्याग करावा लागेल सावरकरांनी सत्यनारायणाला लाच देणाऱ्या आपल्या लोकांची इतकी चेष्टा केलेली आहे की कुठलाही इतर अशा प्रकारचा दुसऱ्या धर्मातला मनुष्य सुद्धा ती एवढी करू शकणार नाही पण त्याबरोबरच त्यांनी स्वर्ग खोट्या कल्पना सांगणारे जे निर्धन धर्मातले लोक आहेत त्यांच्याबद्दल तितकंच कर्तव्य दिलेलं आहे त्यांनी म्हटलं की वेद तर आमचे सांगतात की स्वर्गाचा इंद्र हा राजा पण बायबलच्या स्वर्गात इंद्राचा पत्ता टपाल वाद्याला देखील माहिती नाही कारण इंद्राचा टपाल जर तुम्ही बायबलच्या स्वर्गामध्ये पाठवलं तर ऍड्रेस इज नॉट फाउंड म्हणून परत येणार त्या स्वर्गामध्ये ख्रिश्चनांच्या स्वर्गामध्ये आमचा स्वर्गा इंद्र राहतो देवपुत्र येशूच्या कमरेला साऱ्या स्वर्गाची किल्ली पण कुराणातल्या स्वर्गात ला अल्ला इलिल्ला आणि मोहम्मद वसुलील्ला तिसऱ्यांना जागा नाही रेड इंडियनाच्या स्वर्गात डुकरेच डुकरे कारण रेड इंडियनला सगळ्यात पवित्र सगळ्या सवासीला डुक्करच असते उद्या जर डुकरांनी आपलं काशी क्षेत्र थापायचं ठरवलं असतं तर गलेलट डुक्करच तिथे मोठा देव म्हणून नेमला असतं तर रेड इंडियनांचा डुक्कर हा देव त्यामुळे डुकरच डुकर पण मुस्लिम पुण्यवंतांच्या स्वर्गामध्ये असली चीज औषधाला देखील सापडणार नाही म्हणजे या प्रत्येकाचं म्हणणे स्वर्ग मी सांगतो तसं आहे कुराणात मूर्तीपूजक आणि याज्ञिक तर काय पण यज्ञात मारलेले बोकड देखील स्वर्गात जातात असा त्यांचा मेल्यानंतरचा पक्का पत्ता देऊन ठेवलेला आहे का हा बोकड न चालला स्वतः पण कुराण तर शब्द सांगतो की नरकातल्या जागामध्ये सुद्धा कितीही दाटी झाली तरी कोणासाठी त्या लागून राखून ठेवल्या जात असतील तर या मूर्तीपूजक आणि काफीर लोकांच्यासाठी मेल्यानंतरचा असल्या लोकांचा नक्की पत्ता म्हणजे नरक अशी ही शब्दा शब्दात भरलेली विसंगती कुठवर दाखवावी मग ह्या असल्याला उपाय काय तर त्यांनी स्पष्ट शब्दामध्ये लिहिलेला आहे की धर्मवेडाची नांगी ठेचू शकेल असे एकच बळ आहे ते म्हणजे विज्ञान बळ पोथीनिष्ठेपणामुळे मुसलमानी समाज एकवटलेला प्रबळ आणि प्रगत होत आहे आणि यास्तव आपण त्याच्याही पेक्षा अधिक पोथीनिष्ठ झाले म्हणजे अधिक प्रबळ आणि प्रगत होऊ अशी समज आजच्या अनेक कळकळीच्या हिंदू संघटकामध्ये आहे ती मुळातच चूक आहे असं त्यांनी म्हटलंय त्याचं कारण काय की वैज्ञानिक दृष्टीचा प्रसार हिंदू समाजातीलच नव्हे तर भाकड धर्मवेळाने ग्रासलेल्या ख्रिस्ती आणि मुसलमानाधिकातील लक्षावधी अडाणी लोकातूनही ही, ही अज्ञानाची रोगट साथ जी फैलावली जात आहे ती हटवून त्यांना सुद्धा विज्ञानाच्या शुद्ध वातावरणात नेऊन सोडणे हे बुद्धिवाद्यांचे काम आहे कारण गावामध्ये कोणत्याही भागाला रोगाणूज जोपासले गेले की त्याचा उपयोग साऱ्या गावाच्या आरोग्य संकटात पाडला होतं नाही आणि म्हणून अंधश्रद्धा जिथे दिसेल ती कुठल्या धर्माच्या माणसाची अंधश्रद्धा आहे हे न पाहता ती तिथल्या तिथे घेतली पाहिजे हा सावरकरांचा संदेश सगळ्यात सेक्युलर आहे से समज मत हा सगळ्यात बुद्धिनिष्ठ बुद्धीप्रामाण्य मानणारा आहे म्हणजे शंकराचार्य आले की आम्ही निदर्शनं करायची आणि पोप महाराज आले की लाल पाघड्या घालायच्या म्हणजे आम्ही सेक्युलर नाही तिथे आम्ही शेपूटच आमच्या ह्याच्यात घातलेली आहे असा त्याचा अर्थ आहे दुसरा कसा कर क्षमा करा मी जर असा अनपार्लमेंटरी बोललो पण पार्लमेंटात सुद्धा फारसं पार्लमेंटरी आली बोलत नाहीत त्यामुळे मला काही गा घाबरण्याची गरज नाही तेव्हा अशा अशा याला त्यांनी तिथल्या तिथे ठेचले मला सुद्धा असं नेहमी वाटतं की आपण गौरव गाताना दुसऱ्या धर्मातल्या माणसांनी कुठलीही प्रकारची धर्मांधता दाखवली तरी आम्ही घरच्या म्हातारीला काय त्यांच्याबद्दल काहीच बोलत नाही मला त्या असा संताप आला जागच्या जागीच आम्ही संताप येऊन काय करू आम्ही सावरकर असतो तर ज्योत पेटवली असती पण जागच्या जागी संताप आला की ही मदर तेरेसा म्हणते फार मोठं कार्य केलं आहे त्यांनी त्याच्याबद्दल ते काही प्रश्नच नाही आहे अगदी त्या कार्याबद्दल तिला शंभर आम्ही नमस्कार करू पण ती म्हणते की फॅमिली प्लॅनिंग हे ख्रिस्ताच्या आज्ञेच्या विरुद्ध आहे लोकसंख्येचा आपला एवढा प्रचंड प्रश्न असताना त्या लोकसंख्येला आळा घाला असं इथलं सांगत असताना जो तो सुबुद्ध मनुष्य ही बाई धर्मज्ञांनाही लोकसंख्येला आळा घालण्याची सांगते हे माझ्या मते राजद्रोहाचं भाषण आहे याबद्दल तिचा निषेधच झाला पाहिजे मग ती किती मोठी असली तरीला अशा वेळेला आपण गप्प बसणं हे बरोबर आहे असं मला वाटत नाही अशा वेळेला तिला विरोध करणं म्हणजे मी धर्मांतता माझी त्या धर्माचा नसल्यामुळे ठरवणं असा विचार करणंच चूक आहे शंकराचार्यांनी जितकं दिवसा पालखीमध्ये बसून म्हणजे गावाच्या वेशीपर्यंत मोटरनी न्यायचं आणि गावात शिरल्याबरोबर पालखीत जायचं आणि दिवसा मशाली लावायची त्याची सावरकरांनी खूप चेष्टा केलेली या गोष्टीची पण तेच तुम्हाला सांगतो पापमुक्ततेचे पास वाटणारे पोप त्यांच्याहीकडे गे होऊन गेलेले आहेत त्याचा जर उल्लेख आम्ही केला तर त्यात काय चुकलं सावरकरांचं एकच चुकलं की प्रिय अप्रिय होईल की नाही आपलं भाषण याचा विचार न करता त्यांनी एखाद्या वैज्ञानिकाप्रमाणे सत्याची कास झाली न ब्रुयात सत्यम अप्रियम असा एक धूर्त सल्ला देऊन ठेवलेला आहे तो त्यांनी मानला नाही ज्या वेळेला त्यांना सांगाव असं वाटलं की नाही आहे हे बरोबर नाहीये हे बुद्धी ब्राह्मणाला सोडून आहे त्यावेळेला त्यांनी सांगितलं त्यांनी आपल्या संतांच्या कामगिरीबद्दल म्हणताना सुद्धा काय आता ना म्हणजे माझं ऐकावं असं वाटतं याच्याबद्दल मी आनंद तर काय सांगत होत हा तर अशा संतांच्याबद्दल लिहिताना सुद्धा त्यांनी सांगितलं की चमत्कार वगैरे बोंधूपणा हा बरोबर नाही आहे हे त्या काळामध्ये त्यांनी सांगितलंय त्यांनी एका ठिकाणी म्हटलेलं आहे की ज्ञानेश्वरांची भिंत जर इथून तिथे चालत गेली तर अल्लाउद्दीन खिलजीचं सैन्य येत असताना त्याला आडवर का टाकायला गेली नाही हा सवाल फारसा आपल्याला मनातून फारसा हे होणारा नाही आहे सुखदायक नाही आहे पण तो सत्य याला काय करायचं ते सत्य ते बोलून गेले त्यावेळेस त्यांनी या सगळ्या संतांच्या याच्याबद्दल लिहिलेलं आहे पण त्याला दुसरंही एक बाजू आहे हा विचार करणाऱ्या माणसाची सुद्धा बुद्धिमत्ता आपण लक्षात गेली पाहिजे अशी चमत्काराच्या गोष्टी लिहिणारे जे असतात त्यांची तरी काय बुद्धिमत्ता असणार जास्तीत जास्त आमचे कीर्तनकार होते ते कृष्णाचा चमत्कार सांगत होते की द्रौपदीला वस्त्रहरणाच्या वेळेला द्रौपदीला कृष्ण भगवानाने पैठण्या पुरवल्या तिथून दुःशासन ओढतोय आणि तिथून कृष्ण भगवान पैठण्या पुरवतोय हा त्याच्या वंश आता लक्ष्मी रोडवर तर तो पैठण्या पुरवत होता हाय भरजरी पैठणी महाराज सांगू म्हणाले एक एक पैठणी पन्नास पन्नास रुपये हा कीर्तनकाराचा बरोबर आहे तो शंभर गावात जाईल त्यावेळेला एक रुपये एक एक पैसा कोण जमणार जातात त्याच्या दृष्टीने पन्नास रुपये ही पाच वर्षांची कमाई होती तसंच कमी बुद्धिमत्तेच्या लोकांनी चमत्कार हे अशा रीतीने दाखवलेले आहेत असं सावरकरांचा तो लेख वाचल्यानंतर ले लगेच आपल्या लक्षामध्ये येतं त्यांनी त्यांचीही कीव केलेली आहे त्यांनी शेवटी म्हटलं असं ठेवू द्या असं ठेवून द्या लोक शहाणे असतील ते समजतील की एक अतिशयोक्ती आहे म्हणून तर अशा या माणसाने मला जर वैयक्तिक जीवनामध्ये विचारलं की सावरकरांच्याकडून तू का घेतलं तर सावरकरांनी मला मोठी देणगी दिली म्हणजे सावरकरांनी मला नास्तिक केलं कुठल्याही देवाची माझं बरं करण्याची का वाईट करण्याची ताकद नाही आहे हा विश्वास सावरकरांच्यामुळे मला मिळाला आणि असं आपल्यालाही मिळाला पाहिजे सावरकर वाचल्यानंतर मिळाल्याशिवाय राहणार नाही जे दे आमचे देव कधीही दुर्बलांच्या मदतीला जात आहेत आणि म्हणून मला असं वाटतं की सावरकरांनीच म्हटलंय की सामर्थ्य आहे चळवळीचे करण्याचं सामर्थ्य आहे जो जो करीला त्याचे परंतु तेथे त्यांनी विज्ञानाचं अधिष्ठान पाहिजे असं सुचवलेलं आहे भगवंताच्या अधिष्ठानाला त्याने असं म्हटलं की मूर्तीच्या रूपाने तुम्ही त्याला नैवेद्य अर्पण करून तुमच्यावर प्रसन्न होईल हे खरं नाही आहे असं ह्या माणसाने आयुष्यभर सांगितलं आणि दुर्दैव आमचं असं की असा हा माणूस आम्ही धर्मांध म्हणून बाजूला करून टाकतो काय आम्ही तरी शहा मला तर नेहमी सावरकरांच्या चरित्राकडे पाहिल्यानंतर ग्रीक नाटकातल्या एखाद्या हिरोची जशी ट्रॅजेडी असते त्याचा नायक जसा ट्रॅजेडीमध्ये जातो अशाच प्रकारचं वाटत की जो मनुष्य जाताना सांगतो की माझ्यानंतर काहीही क का धार्मिक कृत्य बित्य करायची जरूर नाही आहे आणि कसा त्या मृत्यूकडे गेला अलोट धैर्याने गेला त्यांचं जाणं या जगामध्ये येणं आणि बालपण जितकं तेजस्वी तितकंच वाधक्यातलं त्यांचं मृत्यूकडे जाणं हे सुद्धा तितकंच तेजस्वी होत मृत्यूकडे असं चालत चालत गेलेले आहेत मृत्यूला रोज तू माझ्या दारात इतका आलास आता थोडा पुढे आता थोडा पुढे आता थोडा पुढे आता कर हस्तांदोलन आंदोलन असं जणू काय सांगावं असं सांगत सावरकर गेले त्याचा सुद्धा काही कुठे तमाशा केला नाही त्याचा सुद्धा कुठे गाजावाजा केला नाही असा हा थोर पुरुष असा हा थोर पुरुष आता असा हा थोर पुरुष त्याचं गुणगान माझ्यासारख्याने काय करायचं माझ्यासारख्याने एकच करायचं की त्यांचं स्मरण झाल्यानंतर अत्यंत कृतज्ञतेने लवून मनोमन वंदन करायचं आणि सांगायचं की त्या तुझ्या तेजातला एक तरी एवढासा कण माझ्या जीवनामध्ये आला तर मी माझं जीवन धन्य झालं असं समजेन असं मनोमन मनामध्ये इच्छा बाळून जगत राहायचं या पलीकडे काही करू शकत नाही आपण पण असं म्हणून चालणार नाही आत्ताच्या काळामध्ये आपण परत सावरकर वाचा म्हणजे आपल्या लक्षात येईल की ज्याला रेलेव्हंट रायटर आजच्या काळामध्ये जर कोणी असेल तर ते सावरकर आहेत की सेक्युलर म्हणजे काय धर्मातीत म्हणजे काय ह्याची जर कोणाला खरी कल्पना पाहिजे असेल तर सावरकरांचे निबंध त्यांनी परत वाचायला पाहिजेत असं मला वाटतं आपल्या उगेच आंधळेपणाने अहंकार बाळगून राहण्यामध्ये काही अर्थ नाही आहे हा धडा आपल्याला आत्ता घ्यायची पाळी आलेली आहे विशेषतः कणखरपणाने आता उभं राहिलं पाहिजे असे प्रसंग आपल्यावरती आलेले आहेत आपण तडजोडीच्या नावाखाली काय भयानकृत्य करतो हे मी आपल्याला सांगायला पाहिजे असं नाही आहे नुकताच झालेला विवाहाच्या विच्छेदाबद्दलचा तलाकबद्दलचा कायदा याच्या इथं कृष्णकृत्य गेल्या कित्येक वर्षात घडलं नाही असं माझं मत आहे तर अशा प्रकारचे कायदे आपल्या देशामध्ये येत आहेत ही भयंकर गोष्ट आहे अशा भयंकर याच्यामध्ये जर मी आणि माझं एवढंच घेऊन बसलो आणि सावरकरांच्या एवढा विराट राष्ट्रवादाला जर आपण क्षुल्लक म्हटलं तर आपल्यासारखे कारण आपणच याशिवाय दुसरी काही मला भाषा बोलायला सुचत नाही अशा एका महापुरुषाला आज मी मनोमन वंदन करायला आलेलो आहे आधी कोणा बोललं असेल तर मला क्षमा करा पण आधी कोणा जर माझ्या तोंडून गेलेलं असेल जास्त काही गरम वाक्य गेलेली असतील तर त्याला सुद्धा हे सहाचर्यात जबाबदार आहे असंच मी सांगेन नाही तर माझ्या एकट्यामध्ये एवढी कुठली ताकद बोलविता धनी कोणीतरी मागे असल्याशिवाय असं कोणी बोलूच शकत नाही माझ्या मनामध्ये असलेला जर दडून झालेला जो काही थोडा सावरकर आहे त्याच्याच तोंडून ही वाक्य आलेत असं मी आपल्याला सांगतो आजच्या या प्रसंगी या समारंभाला खरोखर जे काही सांगायचंय जिवाळांनी बोलायचं आहे ते आपल्याशी बोलायला ज्यांनी आयुष्य असं देशासाठी अर्पण करून टाकलेलं आहे असे अटल बिहारी जे आलेले आहेत तेव्हा मी त्यांची जागा बराच वेळी इथे अडवून धरल्याबद्दल क्षमा मागतो आणि त्यांना सांगतो की लोकांना खरोखर जे काय ऐकायचं आहे ते आपण आता यापुढे येऊन सांगा